मित्रांनो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, खरबूज खाण्यापूर्वी हा व्हिडिओ एकदा नक्की बघा. कारण आपण खरबूज घरी आणतो, कापतो आणि खातो. बरेच जण त्याला फ्रीजमध्ये ठेवतात, थंड करतात, नंतर कापून खातात. पण एक विनंती आहे की हे खरबूज कापल्यानंतर कमीत कमी दोन तीन मिनिटं त्याला तसंच ठेवा आणि बारकाईनं त्याच्याकडे बघा. खरबूज कापल्याबरोबर खाऊ नका, कारण या खरबुजामध्ये आजकाल मोठ्या प्रमाणावर अळ्या निघू लागलेल्या आहेत. होय, तुम्ही खरबूज कापल्याबरोबर जर ते खाल्लं तर तुम्हाला या अळ्या कदाचित दिसणार नाहीत, परंतु हे खरबूज कापून तुम्ही त्याला स्थिर ठेवा. वाटल्यास तुम्ही तुमच्या मोबाईलचा कॅमेरा चालू करा आणि त्याने झूम करून बघा. दोन तीन मिनिटं स्थिर ठेवल्यानंतर या अळ्या बाहेर येऊ लागतात आणि या अळ्या स्पष्टपणे आपल्याला दिसतात. शक्यतो या फळाच्या मधला जो गर असतो, ज्याला बिया वगैरे असतात आतमध्ये, त्या गराजवळ तुम्हाला या अळ्या दिसून येतील. गरासोबतच ज्या बाकीच्या फोडी असतात, जो मांसल भाग आहे त्याच्यावर सुद्धा तुम्हाला या दिसून येतील. खरं तर हे जे फळ आहे, आजकाल प्रत्येक फळावरती शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती <clears throat> औषधांची फवारणी करावी लागते, <clears throat> कीटकनाशकं फवारा कीटकनाशकं फवारावी लागतात आणि त्याच्यामुळे या सगळ्या फळांच्या प्रजातींना या कीटकनाशकांची सवय झालेली आहे. अशातून जर एखादी फवारणी हुकली किंवा एखाद्या शेतकऱ्याने जर फवारणी कमी केली, कीटकनाशक जर कमी फवारलं तर त्याच्यामुळं हे असे प्रसंग उद्भवत आहेत असं आम्हाला शेतकऱ्यांनी सांगितलंय. तेव्हा ही काळजी आपण नक्की घ्या. आता जर तुम्ही चुकून अशा प्रकारचं हे फळ खाल्लं ज्याच्यामध्ये अळ्या आहेत तर नक्की काय घडतं ते पण तुम्हाला सांगतो. बघा, अशा अळ्या असणारं जर फळ आपण खाल्लं, या अळ्या जर पोटात गेल्या तर त्याचा सगळ्यात जास्त साईड इफेक्ट हा लहान मुलांवर होतो. आता नक्की काय घडतं बघा, जर तुमच्या मुलानं दोनपेक्षा जास्त फोडी जर खाल्लेल्या असतील मस्क मिलन म्हणजे या खरबुजाच्या, तर तुम्ही त्याच्याकडं बारकाईनं लक्ष ठेवा. दोन तीन तास किंवा चार पाच तासामध्ये जर त्याला मळमळ होऊ लागली, त्याला जर उलट्या होऊ लागल्या, अस्वस्थ जर त्याला वाटू लागलं किंवा जर त्याला जुलाब होऊ लागले तर लक्षात घ्या, ताबडतोब आपण डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण त्याचं शरीर डिहायड्रेट होण्याची शक्यता आहे. डिहायड्रेशन म्हणजे शरीरातलं पाणी कमी पडण्याची शक्यता आहे. जी गोष्ट लहान मुलांची तीच गोष्ट मोठ्यांची सुद्धा. जर तुम्ही अतिप्रमाणात असं दूषित असणारं फळ खाल्लेलं असेल तर तुम्ही देखील या लक्षणांकडे लक्ष ठेवा. कोणकोणती लक्षणं पुन्हा एकदा सांगतो, जुलाब लागू शकतात किंवा पातळ अशा प्रकारचे जुलाब होतात, उलटी तुम्हाला तुम्हाला उलटी होऊ शकते, मळमळ होऊ शकते, ठीक आहे, उलटी मळमळीचा त्रास होऊ शकतो. तर या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. तेव्हा काळजी. आता बघा, हे फळ खरोखर खूप चांगलं आहे, शेतकऱ्यांना नावं ठेवण्याचा अजिबात उद्देश नाही, परंतु ही काळजी तुम्ही नक्की घ्या. व्हिडिओ आवडला असेल कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना कुटुंबियांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ व्हॉट्सॲपद्वारे फेसबुकद्वारे शेअर करा, कारण फळ कापल्याबरोबर खाल्लं जातंय आणि मग मुलं आजारी पडतात. तर कृपया असं होऊ देऊ नका. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला असा अनुभव आलेला आहे का. आणि अशा स्वरूपाच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.